मनसेचा गुढीपाडवा मेळावा आणि raj Thackeray यांचं बहुचर्चित भाषण. खरं तर यावर बोलायचं नाही असंच ठरवलं होतं मी, पण बऱ्याच प्रेक्षकांचे मेसेजेस आले, आग्रहाचे मेसेज, त्यामुळे मी राज ठाकरेंच्या भाषणावर बोलणार आहे. मला जे वाटतं ते बोलणार आहे. कारण एक प्रकारे दिशा हरवलेल्या राजकारणामुळे अतिशय उच्च कोटीची गुणवत्ता आणि क्षमता असलेल्या एका कलासक्त कलाकार आणि मराठी भाषेच्या आग्रही पुरस्कर्त्याला महाराष्ट्रात एक सत्ताधारी, एक राज्यकर्ता म्हणून ज्यांना बघायचं आहे, जे सातत्यानं बोलत असतात राजसाहेबांच्या हातात एकदा तरी सत्ता द्या आणि बघा राज्य कसं सुतासारखं सरळ चालेल, ती एकदा तरी वाली संधी, तो दिवस काही केलं येताना दिसत नाही. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांचा विरोध प्रतिरोध सहन करत त्यांच्याच शिवसेनेतून फुटून बाहेर पडलेल्या काही नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या या पक्षाला सुरुवातीला चांगलं यश मिळालं. दोन हजार नऊ साली तेरा आमदार निवडून आले, पावणे सहा टक्के मतं मिळाली. दोन हजार बारा साली महानगरपालिकांमध्येही चांगली कामगिरी केली. मुंबईत अठ्ठावीस नगरसेवक, पुण्यात एकोणतीस नगरसेवक, कल्याण डोंबिवलीत सव्वीस नगरसेवक, नाशिकमध्ये तर चाळीस. आणि त्यातल्या त्यात नाशिक जी महानगरपालिका होती ती खेड आणि वणी नगरपालिका होती, ती मनसेने जिंकली, महापौर बसले तिकडे. पण हे यश पुढे वाढवणं तर दूर राहिलं, ते राखता देखील आलं नाही. यामागचं एकच कारण, पक्षाला फुल टाईम राजकारण करणारा नेता हवा असतो, जो मनसेकडे नाही आहे अगदी आजही. विजन उत्तम आहे, पण कन्सिस्टन्सी अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा राजकीय पक्ष म्हणजे raj Thackeray नावाचा एक खांबी तंबू आणि त्यावर टिकलेला हा पक्ष. नेतृत्वाची दुसरी फळी पक्षात नावाला आहे, पण त्यांच्यावर जबाबदाऱ्या शून्य असा कारभार किमान मागच्या पंधरा दिवसांपूर्वीपर्यंत होता. पक्ष स्थापन होऊन एकोणीस वर्ष उलटल्यानंतर काल परवा मुंबईसारख्या शहराला अध्यक्ष मिळाला, उपाध्यक्ष मिळाला. शहर अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष नसल्यानं तेवढासा फरक पडत नाही म्हणा, पण उठसूट राज ठाकरेंकडे म्हणजे पक्षप्रमुखांकडे छोट्या मोठ्या अडीअडचणी, नियुक्त्या, भांडणं आणि वाद मिटवणं यासाठी दादरला येणं आणि छोट्या मोठ्या भानगडींमध्ये राज ठाकरेंसारख्या एवढ्या मोठ्या धोरणी नेत्यांना स्वतः अडकून पडणं हे तसं सोयीचं नव्हतं, पण आजवर तसंच चाललं होतं. विरोधक टीका करताना संपत चाललेला पक्ष म्हणून हिनवत असताना महत्त्वाच्या शहरांमधलं मराठी पण टिकवण्यासाठी मनसेचेच कार्यकर्ते झटताना दिसत होते आपल्याला. मराठी पाट्यांचं आंदोलन असो की परप्रांतीय फेरीवाले, कुणाच्या कानाखाली मारणं असो, अगदी पाकिस्तानी कलाकारांना भारतातून हाकलून लावण्यात देखील मनसेची भूमिका महत्त्वाची होती. एका बाजूला मराठी माणसाच्या अडीअडचणीला धावून जाणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष त्याच मराठी माणसांच्या मतांना मात्र पारखा ठरत होता. राज ठाकरेंच्या भाषणाला जमणारी गर्दी निवडणुकीत मतदानाला का उतरत नाही किंवा मनसेच्या इंजिनावर का शिक्का मारत नाही?
त्या गर्दीचं मतदान दुसऱ्याच पक्षाला का जातं, या प्रश्नांवर मराठी माणसानं विचार करायला हवा असा एक मतप्रवाह जोर धरत असताना मला वाटतं हा विचार खुद्द raj Thackeray आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी करायला हवा की लोकांच्या समस्या सोडवायला जर आम्हीच लागतो तर त्याच लोकांचं मतदान आम्हाला का होत नाही. तरुण पिढीला राजकारणापेक्षा समाजकारणात रस असतो. त्यांना रस्त्यावरची आंदोलनं, राडे, खळखट्याक, प्रत्यक्षातली कृती ही जास्त भावते, म्हणून ते अशा पद्धतीची कार्यशैली असणाऱ्या पक्ष संघटनेकडे जास्त आकर्षित होतात. आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकीय पक्षांमधल्या तरुण कार्यकर्त्यांची संख्या जर मोजली तुम्ही तर सर्वाधिक तरुणांचा भरणा हा मनसेत आहे. म्हणजे मनसेकडे मॅनपॉवर कमी नाही आहे, त्यामुळं मनसेची आंदोलनं नजरेत भरणारी असतात. पण त्याच संघटनेला राजकीय भवितव्य का नाही? शिवतीर्थावर मेळावा घेणं हे एरागाबाळ्याचं काम नाही आहे. शिवसेनेच्या जन्माचा मेळावा जो शिवतीर्थावर झाला होता त्यावेळेस जमलेला मराठी माणसांचा अफाट जनसागर हा पुढे तसाच कायम ठेवणं हे फक्त shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनाच जमलं होतं. पण मनसे प्रमुख राज ठाकरेही आपला कलाकार दृष्टिकोन व्यवस्थित वापरून इव्हेंट मॅनेजमेंट घडवतात शिवाजी पार्कात. त्यांच्या सभेचं स्टेज, त्यावरचं नेपथ्य, बॅकड्रॉपपासून सगळं, ती मोठी गुढी, कधी मोठं इंजिन, ते अगदी त्यांच्या एंट्रीला वाजणारं गाणं इंद्रजी मी जंबपर, इथवर ते बारकाईनं काम करतात. आणि आता सगळ्याच पक्षांमध्ये पदाधिकाऱ्यांना अशा सभा यशस्वी करण्यासाठी गाड्या भरभरून माणसं आणण्याचं टार्गेट दिलं जातं. तसं ते मनसेतही असतं. फरक फक्त एवढाच असतो की इतर पक्षांना भाडोत्री लोक धरपकड करून आणावे लागतात. बिर्याणी पाचशे रुपया, बिस्लेरी का बॉटल. मनसेला त्याची एवढी गरज लागत नाही, कारण मनसैनिकांची त्यांच्या विठ्ठलावरची श्रद्धा, राजसाहेबांचं भाषण ऐकायला हे लोक जीवाचं रान करून शिवतीर्थ काढतात. परवाच्या मेळाव्याला अधिकृतपणे साठ हजार खुर्च्या लावल्या गेल्या होत्या शिवाजी पार्कात आणि त्या जवळपास सगळ्यात भरलेल्या दिसल्या. याचा अर्थ साठ हजाराच्या आसपास लोक राज ठाकरेंना ऐकायला शिवाजी पार्कात हजर होते. एवढी मोठी गर्दी, एवढा मोठा जनाधार आणि एवढी मोठी फॉलोअर्सची संख्या, पण राज ठाकरेंनी या गर्दीला नेमके काय विचार दिले यावरून कालपासून मीडियात चर्चा सुरू आहे. अनेकांच्या मते राज ठाकरेंचं आजवरचं हे सर्वात अभ्यासपूर्ण आणि सुंदर भाषण असं बोललं जातं. अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड, सयाजी शिंदे अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी या भाषणाचं कौतुक केलं. राज ठाकरेंनी औरंगजेबाच्या कबरीबाबतचा मुद्दा मांडला, तो अनेकांना आवडला. कित्येक राजकीय पक्षांचं हेच धोरण होतं की औरंगजेबाची कबर सुरक्षित राहावी. राज ठाकरेंनी हीच गोष्ट त्यांच्या शब्दात सांगितली. अनेक विचारवंतांनी या भाषणाचं कौतुक केलं. त्यात सुरुवातीलाच ठाकरेंनी त्यांच्यावर जबरदस्त शेकलेल्या एका मुद्द्याचं निराकरण म्हणा किंवा समर्थन करण्यासाठी आपला फेवरेट उद्योग लावरे तो व्हिडिओ आधीच आटोपला.
गंगेचं पाणी पिण्यायोग्य नाही हे सगळ्यांनाच मान्य आहे, पण कुंभमेळा आणि त्यातलं संगम स्नान याबाबतची हिंदूंची श्रद्धा यांना हाड असा शब्द वापरून नाकारणं ही राज ठाकरेंकडून घडलेली आगळीकच होती. त्यावर पांघरून घालता येणं अशक्यच होतं, पण आता त्यावर न घसरता त्यांनी महत्त्वाचा मुद्दा पर्यावरणाला जोडून मांडला, जो त्यांच्या जागी अगदीच योग्य होता. त्यांच्या या डॉक्युमेंटरीचं कौतुक समाज नक्कीच करतोय, पण एका बाजूला हिंदू जननायक या उपाधीसह नव्यानं राजकारण करू पाहत असलेल्या राज ठाकरेंनी पक्षाचा चौरंगी ध्वज बदलून भगवा केला, त्यावर शिवराज मुद्रा बसवली, मशिदीवरच्या भोंग्यांचा विषय उचलला, हनुमान चालिसा या सगळ्या राजकारणात आणली, माहीमच्या समुद्रातली मजार तोडायला लावली. अशा हिंदुत्ववादी आविर्भावात मैदानात उतरलेले raj Thackeray हे हिंदूंना पुन्हा जवळचे वाटू लागतीलही कदाचित. raj Thackeray लागलीच हिंदू समाजातल्या सगळ्याच पक्षाच्या लोकांना अपील झाले आणि ते सगळेच मग मतदान करताना मनसेला प्राधान्य द्यायला लागले असं होणारच नव्हतं आणि तसं झालंही नाही. भाजप संघ विचाराच्या मतदारांमध्ये ठाकरेंच्या लावरे तो व्हिडिओ प्रकरणाचा राग अद्यापही तसाच आहे. पुलवामाबद्दलची त्यांची विधानं, मोदी आणि शहांवरची जहरी टीका, या सगळ्या गोष्टी भाजप आणि संघाचा सामान्य कार्यकर्ता कदापिही विसरलेला नाही. त्यामुळे देवेंद्रजी किंवा भाजपचे वरिष्ठ नेते raj Thackeray आणि मनसेला सोबत घेण्याबाबत सॉफ्ट झाले तरीही तळागाळातला कार्यकर्ता भाजपचा हा मात्र युतीवर, या होणाऱ्या युतीवर मनापासून खुश नाहीये, नव्हता, नसेलही. त्यात राज ठाकरेंची धरसोड वृत्ती, कधी लावरे तो व्हिडिओ, कधी मोदींना पाठिंबा, मध्येच भाजप विरोधात निवडणुका लढवणं, मग अचानक अगदी बिनशर्त वगैरे, या घोषणांनी raj Thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणातले अगम्य आणि अतर्क्य व्यक्तिमत्व बनलेले आहेत. तुम्ही त्यांच्याबद्दल तर्क लावू शकत नाही ना, ते तुम्हाला गमतीलही, अगम्य आहेत. मनसे आणि raj Thackeray यांच्या राजकीय भूमिकांवर राजकीय अभ्यासक आणि विश्लेषक चक्रावल्यागत प्रतिक्रिया देत असताना मनसेचे कार्यकर्ते चक्रावत नसतील काय? ते गोंधळात पडत नसतील काय? तर हा विचार आपल्या मनात येतो. मग सामान्य कार्यकर्त्यांच्या मनाची जी अवस्था आहे, जो गोंधळ आहे, तो समजून घ्यायला नको का? परवापासून सोशल मीडियावर मनसेचे स्वयंघोषित I T warriors हे जे कार्यकर्ते आहेत बिचारे, ते एकटेच लढत असतात. साहेबांवर कोणी टीका केली की भिडतात त्याला. साहेबांचं भाषण छान झालं या एकाच मुद्द्यावर ते बिचारे सगळ्याच टीकाकारांना तोंड देत आहेत. पण त्यांना वैयक्तिकरित्या नेमकं काय मिळालं हा त्यांनी विचार केला. या गुढीपाडव्याच्या मेळाव्यातून त्यांना काय मिळालं हा प्रश्न अनुत्तरितच राहतोय. दोन हजार सहापासून दोन हजार पंचवीस जवळपास एकोणीस वर्ष तर दोन हजार सहाला जी पोरं अठरा एकोणीस वर्षांची होती, मनसेत नुकतीच प्रवेश केलेली, तो त्यांच्या उमेदीचा काळ होता बरं का. तीच पोरं आज चाळीशी पार केलेली आहेत. त्यांच्या राजकीय उमेदवारीचा काळ तर सरला. संघटनेसाठी रस्त्यावर उतरून आंदोलनं करताना त्यांनी अंगावर केसेस घेतल्या, पोलिसांचा मार खाल्ला, नोकऱ्या गेल्या, उद्योगधंदे बंद पडले. पण वयोमानानुसार घर, संसार, कुटुंब, कबिला हा तर कोणाला काही टळलेला नाही. मग लग्न, पोरं, म्हातारे आईवडील, त्यांची जबाबदारी, कपाळावर मनसैनिक असा शिक्का असताना या एका पिढीनं तारुण्य ते प्रौढत्व हा कालखंड कसा रेटला असेल? आता उमेद संपलेली असताना राजकीय कारकीर्द फुलवण्याचा आटापिटा ते कसा करत असतील? आज चाळीशीत असलेले मनसेचे कार्यकर्ते त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर खुश आहेत का? पक्षाने त्यांना काय दिलं मागच्या एकोणीस वर्षात? आणि नव्याने पक्षात आलेले तरुण आपल्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडून त्यांची जी अवस्था बघून काय शिकणार आहेत, काय प्रेरणा घेणार आहेत? ज्या पक्षातला तळागाळातला कार्यकर्ताच आजवर सेटल झालेला नाहीये, तो पक्ष कसा बरं सेटल होऊ शकतो? राज्याच्या राजकारणात तो कसा सेटल होऊ शकतो? राज ठाकरेंसारख्या विद्वान, अभ्यासू विचारवंताला हे उमजू नये याचा आश्चर्य वाटतं मला, पण ही वस्तुस्थिती आहे. दमबाजी, राडे, खळखट्याक, दहशत याच्या जोरावर चिरीमिरी वसूलणं याला राजकारण म्हणत नाही. एकाच वॉर्डात मरमर काम करणारा मनसैनिक हा गरीब फाटका, तर इतर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते वर्ष दोन वर्षात बुडाखाली गाडी घेऊन फिरू लागतात. कसं ते विचारू नका. पण राजकारण करायचं आहे तर त्यासाठी तळागाळातल्या कार्यकर्त्याला रसद पुरवली पाहिजे, त्याला कार्यक्रम दिला पाहिजे, त्याला बिझी ठेवलं पाहिजे. raj Thackeray कलाकार आहेत, जगभर फिरलेले आहेत, इतिहास आणि संस्कृतीचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणाची जी वीण आहे ना, जी गुंफण आहे, ती मात्र त्यांना तितकीशी समजलेली दिसत नाही. बाळासाहेबांच्या मुशीत ते तयार झाले असं म्हणतात खरे, पण बाळासाहेब जे तात्विक मुद्द्यांवरचं राजकारण लोकांसमोर मांडत ना, त्या पद्धतीचंही राजकारण राज ठाकरेंना जमत नाहीये की काय असा प्रश्न पडू लागला. यामागचं कारण असं की पाडव्याचं त्यांचं भाषण खरोखरच उत्तम झालं. प्रबोधनकार ठाकरेंचे नातू म्हणून त्यांनी स्वतःला व्यवस्थित पेश केलं, पण त्यांना बाळासाहेबांचं शिष्य म्हणून समोर जमलेल्या जनतेला, गर्दीला संदेश देणं, तुमचा आदेश झेलायला आतुर असलेल्या त्या अनुयायांच्या हातांना काम देणं हे मात्र जमलेलं नाही. मनसेचा पाडवा मेळावा म्हणजे भगवानगडावरचा आध्यात्मिक मेळावा नव्हता. इथून बाहेर पडताना मनसैनिक हा बाह्या सरसावत चला कामाला लागूया अशा आविर्भावात बाहेर पडायला हवा होता. तो साहेबांच्या तत्वचिंतनात्मक भाषणाची तारीफ करत फेसबुकवर पोस्टी टाकत बसायला नकोय. निश्चितच मी त्या प्रत्येक मनसैनिकाच्या मताशी सहमत आहे. राज ठाकरेंइतकं कडवट हिंदुत्व आजच्या घडीला महाराष्ट्रातला कुठलाच नेता पेश करू शकत नाहीये. त्यांच्या इतकी धर्माची जाण, तळमळ, धर्माचा सखोल अभ्यास दुसऱ्या कोणाचाही नाही आहे. नक्कीच ते हिंदू जननायक म्हणून उभारी घेऊ शकतात, पण त्यासाठी त्यांना पॉलिटिकली करेक्ट वागावं लागणार आहे. आपली ताकद कशात आहे? तर समोर अथांग पसरलेल्या त्या जनसागरात आहे. तेव्हा त्या जनसागराला दिशा द्यायचं काम व्हायला हवं. पक्षाच्या राजकीय भूमिकांबाबत उडालाय गोंधळ आणि आपण कार्यकर्त्यांना देतोय भूगोल, नागरिकशास्त्राचे धडे, पर्यावरण रक्षण आणि काय काय. या गोष्टींचं कौतुक नक्कीच काही विचारवंत करतील, काही राजकीय पक्षाचे लोकही करतील, तसं केलंही अनेकांनी. पण याचा फायदा राजकारणासाठी कसा करणार तुम्ही? आता तुम्ही साधारण I Q असणाऱ्या, किमान बुद्ध्यांक असणाऱ्या हिंदूंच्या भावनांचा हाडतूड करून अपमान केलाय, त्यावर गंगा शुद्धीकरणाचे धडे ऐकून हिंदू जननायक ही पदवी मिळणार नाहीये तुम्हाला. हिंदू, मुस्लिम, बौद्ध अशा तीन प्रवाहांना एकत्र करणाऱ्या तुमच्या पक्षाचा झेंडा तुम्ही भगवा केला, तेव्हा त्या भगव्या रंगाशी सुसंगत अशा भूमिका लोकांना तुमच्याकडून अपेक्षित आहेत. तुम्ही आता उद्धव ठाकरेंसारखं हिंदुत्व व्याख्येत बांधू पाहाल तर मग त्यांच्यात आणि तुमच्यात फरक तो काय? raj Thackeray हा मराठी तरुणांचा श्वास होऊ शकतो, पण त्यांनी या तरुणांना योग्य ती राजकीय दृष्टी आणि विचार द्यायला हवा. किमान मनसैनिकांना राजकारणात सक्षम बनवण्याचा ध्यास द्यायला हवा. वर्षातून एकदाच होणारा हा मेळावा म्हणजे बूस्टर डोस वाटला पाहिजे, वसंत व्याख्यानमाला नाही. एवढं होऊनही माझा आवडता राजकीय नेता आजही राज ठाकरेच आहेत, हे मी मान्य करतो. फक्त त्यांच्या राजकारणाला या गुढीपाडवा मेळाव्यानंतर खीळ बसू नये या अपेक्षेनं हे विश्लेषण केलंय. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.